नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजत आहे. आज अकरा मे. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री राज्यात काही जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट आहे. काही भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे, तर काही भागांमध्ये वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच संध्याकाळी, रात्री, मध्यरात्री राज्यात कसे वातावरण राहील, मध्यरात्रीनंतर पहाटे कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतो, रात्रभराची आपण अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. छोटासा व्हिडिओ आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये मित्रांनो, आता संध्याकाळी हा जो परिसर दिसत आहे या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे, तर काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील आता संध्याकाळी आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरीची शक्यता आहे. नाशिकच्या आसपासच्या सर्वच भागामध्ये ठिकठिकाणी ढगाळ वातावरण स्थिती बघायला मिळेल, तर हलका मध्यम पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. उत्तर भागामध्ये मालेगाव, मनमाड, सटाणा, सापुतारा, अहवा या भागांमध्ये देखील पावसाचे वातावरण राहील. हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. साक्री, नंदुरबार, शिरपूर या भागांमध्ये काही काही ठिकाणी मध्यम तर एक दोन ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देखील आहे. बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळेल, तर काही काही ठिकाणी वारे देखील बघायला मिळू शकतात. आज उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील बहुतांश भागामध्ये संध्याकाळी, रात्री हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. तुरळक ठिकाणी किंवा घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम किंवा एखाद्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता देखील आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे पुणे विभागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. काही काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. पुणे विभाग म्हणजे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्वच जिल्ह्यांमध्ये मित्रांनो विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. कोकणपट्ट्यामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांमध्ये देखील पावसाचे वातावरण राहील, परंतु दक्षिण कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या सर्वच भागामध्ये संध्याकाळी आणि रात्री पावसाचा अंदाज आहे. मध्यरात्रीपर्यंत काही काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये बीड आणि बीडचा आसपासचा जो परिसर आहे, एलाम, चौसाळा, पाटोदा या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. वारे वाऱ्यासह पाऊस तर काही काही ठिकाणी किंवा एखाद्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता देखील या परिसरामध्ये नाकारता येणार नाही. मराठवाड्यात रात्री मध्यरात्रीपर्यंत बहुतांश भागामध्ये पावसाला पोषक वातावरण बनण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील पाऊस आपल्याला बघायला मिळेल. हिंगोली, परभणीमध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. तसेच बीड, बीडच्या आसपासचा परिसर तर छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी रात्री मध्यरात्रीपर्यंत आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. हे जे वातावरण मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये बनलेले होते, हेच वातावरण मध्यरात्रीपर्यंत पूर्वेकडे सरकणार आहे.
त्यामुळे त्यामुळे रात्री आणि मध्यरात्रीपर्यंत मराठवाड्यात ठिकठिकाणी हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र अमरावती विभागामध्ये विखुरले स्वरूपात वातावरण राहील. त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण स्थिती, ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नागपूर विभाग म्हणजे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये सर्वात कमी पावसाचा जोर राहील. मध्यरात्रीनंतर हे जे वातावरण आहे हेच वातावरण काहीसं आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल, काहीसं उत्तरेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे मध्यरात्रीनंतर नागपूर विभागातील काही काही ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम पावसाच्या सरी विजांच्या कडकडाटासह बघायला मिळू शकतात. पुणे विभागामध्ये देखील रात्री मध्यरात्री काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मध्यरात्री सोलापूर जिल्हा आहे, त्यामध्ये पंढरपूर, अकलूज, पिल्लू, सांगोला, एनाकी, चदाचाना या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. कोकणपट्ट्यामध्ये रात्री मध्यरात्री आपल्याला हलक्या मध्यम सरीची शक्यता जी आहे ती कायम राहणार आहे. तर नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये देखील तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. मराठवाड्यात रात्री आणि मध्यरात्री बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. ही होती मित्रांनो आज रात्रीची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.